Nashik Pune रेल्वेचं मगाशी मी बोललो, त्याच्यावर काम आपण करतोय आणि नक्की त्याच्यामध्ये आपल्याला यश मिळेल.
जय महाराष्ट्र. नमस्कार मित्रांनो, पुणे नाशिक या सेमी हायस्पीड रेल्वे मार्गावर लवकरच वंदे भारत रेल्वे सुविधा सुरू करणार असल्याची माहिती मिळत आहे. तर जाणून घेऊया संपूर्ण माहिती विस्तारात. चला तर मग आजच्या व्हिडिओची सुरुवात करूया. संपूर्ण भारतामध्ये महत्त्वाच्या शहरांमधील कनेक्टिव्हिटी वाढावी आणि गतिमान वाहतुकीची सुविधा उपलब्ध व्हावी याकरिता केंद्र सरकारच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर वंदे भारत सारख्या आधुनिक रेल्वे गाड्या सुरू करण्यात येत आहेत. त्यासोबतच आता केंद्र सरकारच्या माध्यमातून वंदे भारत मेट्रो देखील सुरू करण्यात येणार असून सध्या सुरू असलेल्या वंदे भारत रेल्वेमध्ये अनेक आरामदायी असे बदल करण्यात आलेले आहेत. मोठ्या अंतराचा प्रवास कमीत कमी वेळेमध्ये पूर्ण करण्यासाठी या आरामदायी वंदे भारत ट्रेन खूप महत्त्वाच्या असून प्रवाशांच्या माध्यमातून देखील खूप मोठ्या प्रमाणावर या वंदे भारत रेल्वेला प्रतिसाद मिळत असताना आपल्याकडून दिसून येत आहे. सध्या महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून जर बघितले तर महाराष्ट्रामध्ये मुंबई ते सोलापूर, मुंबई ते शिर्डी, मुंबई ते मडगाव या भागामध्ये वंदे भारत एक्सप्रेसला चांगल्या प्रमाणावर प्रतिसाद मिळत असल्याची माहिती मिळत आहे. तसेच नागपूर ते बिलासपूर, मुंबई ते जालना इत्यादी शहरादरम्यान वंदे भारत रेल्वे सुरू झाले आहेत. वंदे भारत एक्सप्रेस या आधुनिक रेल्वेला प्रवाशांकडून देखील मोठ्या प्रमाणावर चांगला प्रतिसाद भेटत असल्याची माहिती मिळत आहे. याप्रमाणेच पुढच्या टप्प्यामध्ये पुणे ते सिकंदराबाद, पुणे ते शेगाव, मुंबई ते कोल्हापूर या मार्गावर देखील वंदे भारत रेल्वे सुविधा सुरू करणार असल्याची माहिती मध्य रेल्वे विभागातर्फे मिळालेली आहे. याच पार्श्वभूमीवर जर आपण पाहिलं तर महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी असलेले पुणे शहर आणि वेगाने विकसित होणारे नाशिक शहर या दोन शहरादरम्यानचा विचार केला तर या शहरादरम्यान आतापर्यंत रेल्वे मार्ग उपलब्ध नाही. तर आता लवकरात लवकर रेल्वे मार्गाचे काम सुरू होऊन या रेल्वे मार्गावर वंदे भारत रेल्वे सुरू करणार असल्याची माहिती मिळत आहे. पुणे आणि नाशिक या दोन शहरामध्ये झपाट्याने शहरीकरणाची वाढ होत आहे. त्यामुळं पुढच्या काळाचा जर विचार केला तर पुणे नाशिक हा सेमी हायस्पीड रेल्वे प्रकल्प अत्यंत महत्त्वपूर्ण प्रकल्प असून हा प्रकल्प झालाच पाहिजे. यासाठी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी माहिती दिली आहे. नाशिकमधील एका कार्यक्रमाप्रसंगी एकनाथ शिंदे बोलत असताना त्यांनी म्हटले की पुणे नाशिक रेल्वे प्रकल्पासाठी केंद्राकडून लवकरच निधी मंजूर करून घेऊ आणि या प्रकल्पाचे काम सुरू होईल असा आशावाद त्यांनी दिला आहे. तर मित्रांनो, Pune Nashik semi high speed railway संदर्भात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काय म्हटलं आहे तुम्ही स्वतःच पहा.
नाशिक पुणे रेल्वेचं मगाशी मी बोललो, त्याच्यावर काम आपण करतोय आणि नक्की त्याच्यामध्ये आपल्याला यश मिळेल. कारण आता पूर्वी केंद्र सरकार 50% द्यायचं आणि राज्य सरकारचा 50% वाटा होता, पण आपल्या पूर्वीच्या सरकारने ते बंद केलं होतं, 50% देण्याचा वाटा. अरे 50% केंद्र देत आहे तर 50% मध्ये आपलं पूर्ण 100% काम होत आहे, याचा विचार करण्याची आवश्यकता होती. पण पूर्ण निगेटिव्ह त्यांनी डिसिजन घेतला होता. आपलं सरकार आल्यानंतर 50% देण्याचा निर्णय आपण घेतला आहे आणि चालू केलेला आहे.
आता पाहूया Pune Nashik semi high speed railway मार्गावर दोन्ही बाजूंनी 24 vande Bharat express धावणार आहेत. सविस्तर माहिती पाहूया. पुणे नाशिक या 235 kilometre semi high speed railway कॉरिडॉरवर एकूण 24 vande Bharat रेल्वे सुरू करण्याचा विचार रेल्वे विभागाने केला आहे. तसेच नाशिक रोड रेल्वे स्थानकावर टर्मिनल स्टेशन देखील करण्यात येणार आहे, अशी माहिती नाशिकमध्ये झालेल्या एका बैठकीमध्ये दिली आहे. प्रस्तावित रेल्वे मार्गावर दोन्ही बाजूंनी एकूण 24 vande Bharat ट्रेन धावतील असे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे. असे असल्यामुळं येणाऱ्या भविष्यकाळात नाशिक ते पुणे या दरम्यानचा प्रवास हा वेगात आणि कमी कमी म्हणजे 2 तासामध्ये पूर्ण होणार आहे. भविष्यकाळामध्ये Pune Nashik रेल्वे प्रकल्पाचा फायदा अनेक दृष्टिकोनातून होणार आहे. भुसावळ विभागीय रेल्वे व्यवस्थापक इत पांडेय आणि मुंबईतील मध्य रेल्वेचे मुख्य अभियंता राजकुमार वानखेडे यांच्यासोबत रेल्वेच्या अधिकाऱ्यांनी या रेल्वे संदर्भात या तपशिलावर प्रकल्पाबाबत नाशिकमध्ये चर्चा केली आहे. Pune Nashik semi high speed railway संदर्भात बैठक झाल्यामुळं Pune Nashik रेल्वे प्रकल्पाला गती मिळणार असल्याची माहिती मिळत आहे. तसेच हा रेल्वे प्रकल्प महत्त्वाच्या कॉरिडॉरमध्ये असून अगदी सुरुवातीला 24 vande Bharat ट्रेन आणि 2 इंटरसिटी गाड्या धावतील व त्यांचा वेग ताशी 160 ते 200 किलोमीटर राहणार आहे. याशिवाय नाशिकमध्ये झालेल्या बैठकीमध्ये रोलिंग स्टॉकची देखभाल, टर्मिनल स्टेशन, नाशिकमधील मेगा कोचिंग टर्मिनलची संकल्पना आराखड्यावर देखील मोठ्या प्रमाणावर चर्चा झाली असून या प्रस्तावांना देखील लवकरात लवकर मंजुरी देण्यासाठी चर्चा करण्यात आली आहे. या संपूर्ण प्रकल्पांकरिता म्हणजे एकूणच Pune Nashik semi high speed railway प्रकल्प कॉरिडॉर पूर्ण करण्यासाठी एकूण 16 ते 20 हजार कोटी रुपयांची आवश्यकता असून येत्या काळात लवकरच केंद्र आणि महाराष्ट्र सरकार मिळून 50-50% खर्च वाटून घेऊन हा प्रकल्प पूर्ण करण्याचं उद्दिष्ट ठेवण्यात येणार आहे. यामुळं येणाऱ्या काळात नक्कीच पुणे आणि नाशिक या दोन शहरांचा विकास आणि आजूबाजूच्या परिसराच्या विकासाला यामुळे मोठ्या प्रमाणावर चालना मिळणार आहे. तर मग मित्रांनो, हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून अवश्य सांगा. जर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुणे नाशिक रेल्वेच्या भूसंपादन आणि मोबदल्याविषयी अधिक माहितीसाठी डाव्या बाजूचा व्हिडिओ पहा. बुलेट ट्रेन प्रकल्पाविषयी अधिक माहितीसाठी उजव्या बाजूचा व्हिडिओ नक्की पहा. धन्यवाद.